नमस्कार सगळ्यांना, मी छाया, छाया's cooking अँड व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं थर्टी फर्स्टसाठी सकाळचा नाश्त्यासाठी मस्त अशी सॉफ्ट सॉफ्ट आणि फुली फुडली एकदम स्पंजसारखी इडली बनवणार आहोत आपण. तर इडली फर्मेंट करण्यापासून मी तुम्हाला सांगणार आहे की कसं करायचं आहे. जिथे खूप थंडी आहे तिथे फर्मेंट होत नाही, त्याच्यामुळे आपण कुठल्या ठिकाणी ठेवायचं म्हणजे आपलं फर्मेंट होईल. कारण की थंडी म्हटलं की सगळीचकडे असते, किचनपासून तर सगळीकडे थंडी असते, त्याच्यामुळे कुठे ठेवायचं कसं ठेवायचं ह्या टिप्स ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि सॉफ्ट सॉफ्ट इडली कशी बनवायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. कुठं कुठं तुमच्या चुका होतात आणि कुठे कुठे नाही हे तुम्हाला पण कळेल, म्हणजे तुमची पण इडली अशी सॉफ्ट आणि मुलायम अशी मऊ मऊसूत होणार. तर त्यासाठी मी आता आपण सुरुवात करूया. छान अशी मी डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ आणि कंट्रोलचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही साधे पण घेऊ शकता, बासमती सोडून तुम्ही साधे कुठले तुमच्या घरी जे अवेलेबल असेल ते करू शकता. तर याचं प्रमाण कसं घ्यायचं, वाटी असेल तर दोन वाटी तांदूळ घेतली तर एक वाटी डाळ घ्यायची आणि ग्लास असेल तर दोन ग्लास तांदूळ एक ग्लास डाळ. तर मी तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे, दोन ग्लास डाळ, दोन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास डाळ स्वच्छ धुवून टाकलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मी डाळीमध्ये मेथी टाकलेली आहे. मेथीने काय होणार आहे, खूप छान त्याला चव येणार आहे आणि मेथीचा जो कलर असतो त्या इडलीमध्ये पण येतो, पण तेवढं काही तुम्हाला चवीला लागत नाही. मेथी काय करते, थोडंसं गरम करायला मदत करते आणि ते फर्मेंट करायला खूप तुम्हाला मदत करते. त्याच्यामुळे इथे थोडीशी जर तुम्ही डाळ टाकली तर तुम्हाला पण खूप छान होईल. इथे मी स्वच्छ धुवून पुसून छान रात्रभर एवढ्या मी छान असं भिजत घातले होते. जवळपास आठ ते दहा तास मी तांदूळ आणि डाळ भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी ती मी मिक्सर पॉटमध्ये टाकून छान बारीक करणार आहे. तर इथं एक एक मी थोडंसं टाकणार आहे, जेवढं जेवढं तुमच्या पॉटमध्ये येतं तेवढं तेवढं टाका. आणि इथे पाणी कुठलं वापरणार आहे मी ते सांगते. पाणी मी फक्त डाळीचं वापरणार आहे, दुसरं कुठलंही वापरणार नाही आहे, कारण की यानी पण काय होतं, आपल्याला आम पीठ आंबवण्यासाठी खूप मदत होते. तर ही टिप्स लक्षात ठेवा आणि याच याचप्रमाणे तुम्ही पण थंडीमध्ये मस्त अशा मऊसूत इडल्या खाऊ शकता. थोडं थोडं पाणी मी तांदळात पण टाकणार आहे, थोडं थोडं पाणी मी डाळीमध्ये पण तेच पाणी वापरणार आहे. त्याच्यामुळे धुतानी स्वच्छ डाळ धुवायची आहे तुम्हाला दोन तीन पाण्याने, नंतर ते पाणी आपल्याला वापरात येईल. इथे मी तांदूळ थोडे जाडे भरडे वापरायचे, म्हणजे न बारीक करायचे आहे, म्हणजे एकदम पण जाडे भरडे करू नका, जेणेकरून तुमच्या तोंडामध्ये ते तांदूळ तांदूळ येईल. तर छान असं एकदम पातळ, एकदम काय म्हणतात त्याला, खूप जाडं पण नाही, नाही खूप असं फाईन पेस्ट पण करायचा नाही आहे तांदळाचा. आणि थोडेसे जाडे भरडे तांदूळ केल्यानंतर तर आपल्याला ही डाळ जी आहे याही डाळ आपल्याला एकदम फाईन पेस्ट करायची आहे, जेणेकरून तुमचं ते बाइंडिंग जे आहे ते खूप छान येईल, नाहीतर ती भरभरी इडली होते ना ती अशी होणार नाही. तर त्याच्यामुळे इथे तुम्हाला डाळीचा पेस्ट जो आहे तो एकदम फाईन करायचा आहे. त्याच्यामुळे तेच पाणी वापरून छान असा मी जसा केला आहे तसा फाईन पेस्ट करायचा.
तर इकडे तांदूळ तर माझे ता पूर्ण झाले होते बारीक. इकडे डाळ पण मस्त असं मी बारीक करून घेतलेली आहे आणि ही घट्टसर डाळ आहे. तांदूळ थोडेसे पातळही झाले तरी डाळीमध्ये तुमचं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं ज्या कन्सिस्टन्सीचं पाहिजे त्या कन्सिस्टन्सीचं होऊन जाईल. तर इथे मी डाळ तांदूळ सगळे बारीक करून छान मी एका पातेल्यामध्ये काढलेले आहे आणि छान आता ते मिक्स करून घेणार आहे. डाळ आणि तांदूळ छान मिक्स करून घ्यायचे, नाही तर डाळ डाळवरती तांदूळ तांदूळ खाली असं ठेवू नका. छान मिक्स करा आणि ते उलट्या दिशेने सरळ दिशेने असं काहीही नाही आहे याच्यामध्ये. जसं ढोकळ्यामध्ये असतं, ढोकळ्याचं कसं असते एकाच बाजूनी करावं लागते आणि केकचं पण तसंच असते की एकाच बाजूनी त्याचं फिरवावं लागते. तर आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे की ते फर्मंट कसं करायचं. तर कुकरमध्ये सुद्धा ठेवू शकता, कपडा बांधून पण त्याला ठेवू शकता. आणि कुकर आणि ओव्हन हे तर सगळ्यांकडे, म्हणजे ओव्हन सगळीकडे अवेलेबल नसते, तर कुकर तर असतं, कुकरमध्ये पण ठेवा. पण मी तुम्हाला सगळ्यात बेस्ट उपाय सांगणार आहे. हे जे आहे माझा डब्बा, जर्मनचा डब्बा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये मी माझं ते पिठाचं पातेलं ठेवत आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून मी आता माझं जे स्वेटर होतं तर ते छान उनी स्वेटर गरम असतं आणि ते जर त्याच्यावर ठेवलं तर तुमचं पीठ एकदम गरम होऊन छान असं फर्मेंट होतं. तर मी डब्याचं झाकण लावून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जुना कपडा कुठलाही वापरू शकता, की तुमच्याकडे स्वेटर नसेल तर तुम्ही कॉटनचं बेडशीट म्हणा, कोणचा टॉवेल म्हणा, तो पण तुम्ही ठेवू शकता. हे असं छान जवळपास तुम्हाला तेरा चौदा घंटे ठेवायचं आहे. तर तुम्ही त्यानुसार आधीच तुम्ही पीठ वगैरे करू शकता. किंवा मी एक तुम्हाला टिप्स सांगते चांगलीवाली मस्त अशी, आदल्या दिवशी शन शुक्रवारी रात्री टाकायचं, शनिवारी बारीक करायचं आणि रविवारी इडली खायची. खूप मस्त असं फर्मेंट होते, त्रास बिलकुल होणार नाही. तर इकडे आता तिकडे मी पीठ आंबवायला ठेवलेलं आहे. छान दुसरी दिवस उजळला आहे. तर मी लवकर उठली आणि पहिले चटणी बनवली. तर चटणीसाठी मी घेतलेले भाजलेले शेंगदाणे, सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याची चटणी मी सांगणार आहे तुम्हाला. सुकं खोबरं घेतलेलं आहे, पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे, दहा बारा आला लसूण आ, लसूण घेतलेले आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर, मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मी इथं दोन चमचे एवढं दही टाकलेलं आहे. पाणी टाकून छान असा याचा आपण फाईन पेस्ट बनवायचा आहे. चटणी आपल्याला एकदम स्मूथली बारीक पेस्ट पाहिजे, त्याच्यामुळे तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जर जाडी भरडी आवडत असेल तर तशी करा, अशी असेल तर तशी करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कुठलीही चटणी करू शकता. पण ही बेस्ट चटणी आहे इडली सांबार आणि इडलीसोबत आणि डोशासोबतसुद्धा. तर इथे आपलं पीठ आता आपण बघून घेऊया. मी रात्री जवळपास म्हणजे आदल्या दिवशी मी पाच वाजता जवळपास मी ते बारीक केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मी ते दहा वाजता जवळपास मी ते घेतलेलं आहे. तर माझे जवळपास इथे बारा आणि हे दहा म्हणजे माझे झाले होते तेरा चौदा घंटे, तर पंधरा सोळा घंटे झाले. त्याच्यानंतर तुम्ही पीठ बघू शकता मस्त असं फर्मेंट झालेलं होतं. तर तुम्ही पण तसंच करा जेणेकरून तुमचं पण पीठ असं फर्मेंट होईल आणि तुमच्या इडल्या पण खूप सॉफ्ट होईल. तर इथे मी तुम्हाला दाखवते ते बबल्स किती छान आलेले आहे. पीठ एकदम असं हलकं फुलकं तयार झालेलं आहे, एकदम फ्लफी फ्लफी झालं होतं पीठ. त्याच्यामुळे माझ्या इडल्या ज्या आहेत इतक्या सॉफ्ट आणि स्पंजी झाल्या होत्या की त्या जरी मी मुठीमध्ये जरी गुंडाळल्या तरी पण त्या सोडली मुठी तरी इतक्या सुंदर दिसत होत्या, खूप छान अशा फुलत होत्या. तर तुम्ही मी जवळून तुम्हाला पीठ दाखवलेलं आहे की ते पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे, बबल्स बबल्स आलेले आहे, तुम्ही समजू शकता. इथे मी इडली स्टँड घेतलेला आहे. तुमच्याकडे कुठलंही इडली स्टँड अवेलेबल असेल ते घ्या. जर कोणाकडे नसेल, खूप लोकं असे पण आहे की ज्याच्याकडे नाही आहे, तर त्यांनी काय करायचं, छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्या आणि वाट्यामध्ये तेल लावून त्याच्यामध्ये ठेवायचं, चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये त्या वाट्या ठेवायच्या. खूप छान इडल्या त्याच्यामध्ये पण बनतात आणि मस्त अशा साऊथवाले सगळे तसेच करतात, कधी कधी तर कपड्यात करतात, पण तेवढं आपलं अवेलेबल नसतं सगळ्या गोष्टी, वाट्या सगळीकडे अवेलेबल असतात, तर म्हणून ते करायचं. इथे मी इडली स्टँडला छान तेल लावून घेतलेलं आहे मस्त असं, आणि त्याच्यामध्ये मी पीठ टाकून आता मी त्या इडली स्टँडला इडलीचं छान ठेवून मी आता ते दहा ते पंधरा मिनटं छान आता मी त्याचे हे करून घेणार आहे, उकळवून घेणार आहे, म्हणजे त्या वाफवून घेणार आहे. तिकडे ते इडली वाफवत आहे तोपर्यंत आपण इकडे चटणीला तडका मारून घेणार आहोत. आठ वाजलेले होते आणि मस्त असे सॉरी दहा वाजता तर मी ते केलंच होतं, मला थोडा उशीरच झाला होता, म्हणजे अकरा वाजता जवळपास मी ते चटणी वगैरे फोडणी दिली आणि आम्ही ते नाश्त्यामध्ये वगैरे खाल्ली. तर त्याच्यामुळे मी ते छान तडका देणार आहे चटणीला. तर इथे मी छान तेल घेतलेले एका पातेल्यामध्ये, जिरं आणि सॉरी राई आणि दोन लाल खड्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता टाकून छान मी त्याची आता ते तडका देणार आहे. तर तडका दिला मस्त असा आणि <clears throat> छान आता मिक्स करायचा आहे. आणि चटणी एकदम सुंदर झाली होती, अप्रतिम खायला झाली होती. माझ्या मुलाला चटणी खूप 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 प्रमाणात आवडते. सांबार नसला तरी चालतो, मी सांबार पण केला होता आणि चटणी पण. सांबार तर मी तुम व्हिडिओ मी टाकलेला आहे इडलीचा ऑलरेडी, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही बघून घ्याल की सांबार मी कशा प्रकारे बनवलेला. मी दोन दोन ठिकाणी मी टाकलेला आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन भेट द्या, तिथे तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही तिथे फुल व्हिडिओ बघू शकता की तो सांबार कशा प्रकारे मी बनवलेला आहे. सांबार सांबाराचं असं काही नसतं की आपल्याला ते शेंगा पाहिजे किंवा हे पाहिजे ते पाहिजे, असं काही गरजेचं नसतं. साध्या डाळीचासुद्धा सांबार खूप मस्त बनतो. इकडे इडली छान पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी फुलून आलेली आहे. चाकू टाकला तर चाकू बिलकुल स्वच्छ निघाला, म्हणजे त्याला काहीही पीठ लागलेलं नाही आहे. आणि इथे मी आता थंड करायला दहा मिनटं ठेवल्या होत्या आणि दहा मिनिटांत त्या अलगद अशा निघत आहे, तुम्ही बघू शकता अलगद. आणि बघितलं तुम्ही किती छान फुलल्या आहे आणि किती छान जाडी आलेली आहे त्याला. तर अशा प्रकारे तो आतमधून आपला फुलला पाहिजे आणि छान शिजला पाहिजे, तरच इडली तुम्हाला टेस्टला पण छान लागेल आणि खाण्यासाठी पण रुचकर आणि एकदम मऊसूत वाटेल की तोंडात टाकल्याबरोबर ती विरघळून जाईल. साऊथवाले हीच टिप्स वापरतात आणि ह्याच पद्धतीने करतात. माझी फ्रेंड साऊथ आहे, त्याच्यामुळे मी तिच्याकडून सगळ्या टिप्स घेतल्या आणि मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर नक्कीच तुम्ही या प्रकारची पण तुम्ही करून बघा. बघू शकता तुम्ही इडली किती छान फुललेली आहे, आतमधून किती पोकळ झालेली आहे आणि स्पंज बघा किती छान आलेला आहे त्याला आणि इतकी छान अशी तुटत आहे, एकदम तोंडात टाकताच ती विरघळणार आहे. तुम्हाला मी दाबूनसुद्धा बघवते, किती दाबली तरी पण ती फुलूनच येत आहे. तर या प्रकारचे तर तुम्हाला कळणार नाही. तर मी दोन साईडनी पण केलेली होती की तुम्हाला कळावं की मी जे सांगत आहे तुम्हाला ते खरं खरं आहे आणि व्यवस्थित मी त्याच प्रकारे केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इतकी दाबूनसुद्धा इडली जशीच्या तशी ती वर येत आहे आणि मस्त अशी खायला एकदम आपली इडली सांबार आणि चटणी रेडी झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही थर्टी फर्स्टला हा बेत करा, सकाळचा नाश्ता बनवा, एकदम हेल्दी आणि बिना ऑइलीचा असतो, त्याच्यामुळे हा सगळ्यात बेस्ट साऊथ इंडियन जो नाश्ता आहे हा सगळ्यात बेस्ट असतो इडली. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या प्रकारचे करा, हेल्दी हेल्दी खा, हेल्दी हेल्दी राहा. नवीन वर्ष छान तऱ्हेने त्याचं स्वागत करा की आपण हेल्दी राहू. कुठलं काही तुम्ही विचार करा आणि नक्की लवकर लवकर सबस्क्राईब करा.